36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. वैजापूर जिल्हा आणि सत्र न्यायालय JMFC कोर्टानं कौटुंबिक हिंसाचार कायद्यांच्या खोट्या केसमधून निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. एडवोकेट स्नेहल भाऊसाहेब कोल्हे यांनी आपले पक्षकार कृष्ण संजय विस्पुते, राहणार नाशिक यांना डोमेस्टिक व्हायलन्स अंतर्गत दाखल असलेल्या केसमधून निर्दोष मुक्तता मिळवून दिल्यास यश मिळून आलंय. मेहरबान कोर्टानं ॲडव्होकेट कोल्हे यांचा युक्तिवाद ऐकून पक्षकारांना निर्दोष मुक्तता दिली आहे. आमच्या पत्रकारांनी ॲडव्होकेट कोल्हे यांची भेट घेतली आहे आणि कोल्हे यांनी केस संदर्भात माहिती दिली आहे. बघूयात काय बोललेत ॲडव्होकेट कोल्हे.
एडवोकेट स्नेहल भाऊसाहेब कोल्हे गेली 17 वर्षापासून नाशिक जिल्हा न्यायालय तसेच मुंबई उच्च न्यायालयात प्रॅक्टिस करतो. माझ्याकडे वैजापूर येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांचे कोर्टातली दाखल असलेले एक प्रकरण माझ्याकडे आले. सदरचे प्रकरण हे डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्टच्या अंतर्गत अर्जदाराने दाखल केलेले होते. त्याच्यात आमचा पक्षकार हा रिस्पॉन्डंट क्रमांक 1 होता. जेव्हा माझ्याकडे ती सदरची मॅटर आली तेव्हा मी ह्या मॅटरची कागदपत्रं पाहिल्यानंतर मला असे लक्षात आले की सदरची केस ही खोट्या कागदपत्रांच्या आधारे वैजापूर येथील न्यायालयात दाखल करण्यात आलेली आहे. आणि मग माझ्या जेव्हा ते लक्षात आलं त्यावेळेस आम्ही त्या सदरच्या केसमध्ये मेहरबान वैजापूर न्यायालयात हजर होऊन आमचे पक्षकार कृष्णा विस्पुते याला याच्यामार्फत सदर कोर्टामध्ये न्यायाधिकार क्षेत्राच्या कारणावरून हरकतीचा अर्ज दाखल केला. सदर हरकतीच्या अर्जावर मेहरबान कोर्टाने सुनावणी घेतली आणि दोन्ही पक्षांचं युक्तिवाद ऐकल्यानंतर तसेच विविध न्यायनिर्णय बघितल्यानंतर सदर कोर्टाने प्रस्तुत केस ही सदर केस ही चुकीच्या न्यायक्षेत्रात दाखल केल्याचं मान्य करून सदरची केस ही डिसमिस केलेली आहे. आणि अशा प्रकारे मी माझ्या पक्षकाराला सदर केसमधून न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.